नमस्ते. सर्वप्रथम येणाऱ्या मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण मकर संक्रांतीनिमित्त तीळ आणि गुळाची मस्त अशी बर्फी बनवणार आहोत. मार्केटपेक्षा भारी घरच्या घरी अशी ही बर्फी आपण तीळ आणि गुळाची बनवणार आहोत आणि थोडेसे शेंगदाणे. मकर संक्रांत म्हटलं की सगळ्यात अगोदर मान असतो तो तीळ आणि गुळाला, त्यासाठीच आपण ही बर्फी आज बनवणार आहोत. हळदी कुंकू किंवा घरी मुलांना खाण्यासाठी खूप छान चव लागते आणि करायला पण एकदम सोपी. अगदी 2-3 साहित्यात सहज 5 मिनिटात ही बर्फी तयार होते. तर काय काय लागतंय साहित्य पाहूयात आपण. एक वाटी शेंगदाणे घेतलेले, तर शेंगदाणे छान खमंग भाजून टरफल काढून घेतलेले. एक वाटी तीळ घेतलेले, ते पण थोडेसे भाजून घेतलेले आहेत गरम करून, जास्त भाजायचे नाहीत तीळ. आणि 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. तर आता हे शेंगदाणे आपण आणि तीळ मिक्सरला लावून घेऊया. बारीक, एकदम बारीक करून घ्यायचे, म्हणजे छान होती बर्फी एकदम सॉफ्ट अशी. चला तर आता हे मिक्सरमधून काढून घेऊया आपण. अगोदर तीळ वाटून घेते. बघा असे मस्त एकदम बारीक असे तीळ वाटून घ्यायचे तर. आणि आता शेंगदाणे वाटून घेऊ. शेंगदाणे पण एकदम बारीक करून घ्यायचे. शेंगदाणे भाजताना अगोदर एकदम बारीक गॅस करून छान असे खमंग भाजून घ्यायचे शेंगदाणे, जास्त करपट नाही करायचे. आता हे दोन्ही साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आणि गॅसवर कढई ठेवून आता हा जो गूळ घेतलेला आहे आपण 1.5 वाटी तो टाकून घ्यायचा. किसून किंवा फोडून घेतला तरी चालेल. गूळ एक साधा घेतलेला आहे. तर 2 चमचे पाणी घालून घेऊ ह्याच्यामध्ये आपण, म्हणजे पटकन आपला गूळ जो आहे तो वितळला जाईल. जास्त चाचणी वगैरे नाही घ्यायची आपल्याला, फक्त गूळ हा वितळून घ्यायचा आहे फक्त. जास्त चाचणी जर घेतली तर मग कडक होईल, आपली वडी होईल ती. त्याच्यामुळे जरा सॉफ्ट करायची आपल्याला बर्फी बनवायची. बघा पूर्ण गूळ आता वितळलेला आहे, थोडासा फेस आल्यासारखा झाला की टाकायचे. 5 मिनिटांमध्ये गूळ असा वितळतो. आणि सर्वांना एक विनंती, आणखी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे असे साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करून बेलचं बटन प्रेस करायला विसरू नका. छान आता गूळ आपला पूर्ण वितळून थोडासा घट्ट व्हायला लागलेला आहे. जास्त पुढं चाचणी पण नाही जाऊन द्यायची, चाचणी घेतली तर कडक होईल वडी. आता आपण हे दोन्ही मिक्स केले तीळ आणि शेंगदाण्याचं कूट, ते टाकून घेऊ ह्याच्यामध्ये.
छान आता मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं, छान हलवून घ्यायचं, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पटपट हे एकदम फास्टमध्ये हलवून छान एकजीव गोळा करून घ्यायचा. अगोदरच आपण ताटाला किंवा पोळपाटाला तुम्हाला ज्याच्यामध्ये वडी किंवा बर्फी बनवायची त्याला तूप लावून घ्यायचं आहे थोडंसं, म्हणजे पटकन आता हे आपण हलवलं की लगेच त्याच्यामध्ये सेट करायला ठेवायचं, नाही तर काय होतं कडक होऊन जातं ते. खूप छान टेस्ट लागते, एकदम मार्केटसारखी बाहेरची आपण बर्फी आणतो तशीच लागते. नक्की करून बघा तुम्ही या संक्रांतीला. आता माझ्याकडं असा एक डब्बा आहे, त्याच्यामध्येच मी हे टाकून घेते. गरम आहे तोपर्यंतच ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि हाताने असं दाबून एकदम सेट करायची वडी. किंवा फुलपत्राला खालून तेल लावून वाटीला जरी वरून दाबलं तरी चालेल. गरम आहे तोपर्यंतच हे सर्व छान दाबून घ्यायचं एकदम मस्त असं. तुमच्याकडे चौकोनी ट्रे असेल त्याच्यामध्ये जरी सेट केलं तरी चालेल. डब्यामध्येच मी हे केलेले टाकून घेतलेले, गरम आहे तोपर्यंतच टाकायचं. वरून तीळ टाकायचे थोडेसे, म्हणजे छान आपली मस्त दिसते बर्फी. किंवा ड्रायफ्रूट्स जे आवडत असतील ते तुम्ही वरून लावून घ्या आणि छान असं मस्त वाटीला हे करायचं, खालून तूप लावायचं आणि छान दाबून घ्यायचे वरून, म्हणजे तीळ चिकटले जातात. थोड्या वेळ सेट करायला ठेवायचं आणि कोमट आहे तोपर्यंतच असे काप देऊन घ्यायचे. तर.